जरांगे पाटलांच्या आंदोलन स्थगितीमुळे आमदार आवताडे आणि आमदार बबनदादा शिंदे यांचं टेन्शन वाढलं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केलं होतं, ते तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत स्थगित केलं आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ही सप्टेंबर महिन्यात लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार समाधानदादा आवताडे आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्या विधानसभा मतदारसंघातून मराठा समाजाने भाजप विरोधी उमेदवाराला भरघोस अशी मदत करून त्यांना मताधिक्य दिलं होतं. अशातच आता जरांगे पाटील यांचे आंदोलन हे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा सुरू झाल्यास आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार समाधान आवताडे यांचं टेन्शन वाढवणारं ठरेल असं बोललं जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात खासदार प्रणिती शिंदे यांना पंचेचाळीस हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य हे मिळालं होतं. पंढरपुरात अनेक बूथवर काँग्रेसची बूथ यंत्रणा ही कार्यरत नव्हती, तरी देखील नागरिकांनी भाजपच्या विरोधात मतदान केल्याचं दिसून आलं आहे. आमदार समाधानदादा आवताडे यांनी चोवीस गावची उपसा सिंचन योजना ही निवडणुकीपूर्वी मंजूर केली असली तरी लोकांनी आमदार समाधान आवताडे यांना नाकारल्याचं दिसून आलं आहे. गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये आमदार समाधानदादा आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढ्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी हा आणला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत जनतेने भाजपला नाकारल्याचं दिसून आलं आहे. तसेच मराठा समाजाची भावना ही या मतदारसंघात तीव्र असल्यामुळे आमदार समाधान आवताडे यांचे टेन्शन हे वाढणार असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. तसेच आमदार बबनदादा शिंदे यांनी यांनी समाजाचा ठेका घेतलाय का असे उद्गार कारखान्याच्या एका कार्यक्रमात काढले होते. तसेच त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी पंढरपुरात जरांगे पाटील यांच्या सभेसाठी आर्थिक मदत केल्याची कथित क्लिप ही प्रचंड व्हायरल झाली होती. त्यामुळे मराठा समाज समाज हा त्यांच्या विरोधात आक्रमक झालेला दिसून आला होता. त्या तसेच मराठा समाजाचा प्रचंड रोष हा आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यावर आहे. बबनदादा शिंदे हे सहा वेळा आमदार झाले आहेत. त्यांच्या मतदारसंघातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना त्रेपन्न हजार मताचे मताधिक्य हे मिळालं आहे. यावरूनच आमदार बबनदादा शिंदे यांचा जनाधार हा ढासळल्याचे दिसून आलं आहे.
जरांगे पाटील यांनी पुढच्या महिन्यात पुन्हा एकदा आंदोलन सुरू केल्यास त्याचा मोठा फटका हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे आणि माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांना मोठ्या प्रमाणावर बसणार असल्याचे शक्यता ही व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.